आज आपण बनवलेला हा गाजराचा पदार्थ बघा, मस्त रसाने भरलेला एकदम मऊसूद झालाय. महत्त्वाचं म्हणजे आपण हा पदार्थ घरच्या साहित्यामध्ये बनवून घेतलाय. गाजराचा हलवा तर आपण नेहमी बनवतो, पण गाजराचा हा पदार्थ हलव्यापेक्षा सुद्धा खूप छान लागतो. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, पण त्यामधल्या टिप्स महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. तर सर्वात आधी मी इथे 4 गाजर घेतलेत. गाजर आपल्याला असे थंडीच्या दिवसात मिळतात तेच गाजर घ्यायचे आहेत. भगव्या किंवा नारंगी रंगाचे गाजर असतात ते घ्यायचे नाहीयेत. गाजर स्वच्छ धुवून साल काढून कापून घेऊयात. हे बघा, आपण मस्त गाजर कापून घेतलेत. आपण मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेणार आहोत, त्यामुळे असे तुकडे करून घेतलेत. आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आता यामध्ये आपण 1 वाटी दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं दूध 1 वाटी एवढं घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्सरला लावून ह्याची मस्त प्युरी बनवून घेऊयात. हे बघा, आपण मस्त बारीक वाटून घेतलंय. आता 1 वाटी एवढा साधा रवा घेऊयात. हा जाड रवा आहे जो शिऱ्यासाठी किंवा उपम्यासाठी आपण वापरतो तो रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो तुम्ही इथे डायरेक्ट वापरू शकता. मी हा रवा मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेणार आहे. हा बघा, रवा आपण छान बारीक करून घेतलाय. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये बारीक केलेला रवा घेऊयात. ह्यामध्ये आपण 1 वाटी मैदा घेऊयात आणि आता आपण जी गाजराची प्युरी बनवून घेतली आहे ती ह्यामध्ये ॲड करूयात. पाव चमचा एवढं मीठ ॲड करूयात आणि आपल्याला हा रवा दुधात छान भिजवून घ्यायचा आहे, म्हणून अजून अर्धी वाटी दूध आपण ह्यामध्ये ॲड करूयात. दुधामध्ये रवा भिजवून घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो छान मऊसूद झाला पाहिजे. ह्यामध्ये तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण मैदा न वापरता हा पदार्थ कसा बनवायचा त्याची रेसिपी बनवू शकतो. तर आपण सगळं साहित्य छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण साखरेचं दाटसर पाणी बनवून घेऊयात. एका भांड्यात 2 वाटी एवढी साखर घेऊयात.
आणि 2 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती साखर छान वितळवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटात साखर छान वितळली आहे आणि पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. पण अजून आपण 5 मिनिटे हे मीडियम गॅसवरती उकळून घेऊयात, म्हणजे साखरेचं पाणी थोडं दाटसर होईल. आपल्याला 1 तरी किंवा 2 तरी पाक बनवायचा नाहीये, फक्त साखरेचं पाणी आपण दाटसर बनवून घेणार आहोत. तर आपण हे अजून 5 मिनिटे शिजवून घेतलंय. ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडर मिक्स करून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवूयात. आता रवा भिजवून 15 मिनिटं झाली आहेत. बघू शकता रव्याने पाणी शोषून घेतलंय, त्यामुळे मिश्रण थोडं घट्ट झालंय. आपल्याला हे थोडं पातळ करून घ्यायचं आहे. जसं केकसाठी बॅटर बनवतो अगदी सेम तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्यामध्ये आपण पाऊण वाटी एवढं दूध ॲड करूयात. पुन्हा आपण हे छान मिक्स करून घेऊयात. ह्याची टेस्ट अजून वाढवण्यासाठी ह्यामध्ये आपण दूध पावडरचा सुद्धा वापर करू शकतो किंवा खवा सुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकतो. पण बिना खव्याचं किंवा बिना दूध पावडरचं सुद्धा हे खूप छान लागतं. आता आपण हे छान मिक्स करून घेतलंय. ह्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर ॲड करूयात. ह्याऐवजी बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकता. आणि पाव चमचा एवढी वेलची पावडर ॲड करूयात. पुन्हा आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आपण हे आता छान मिक्स करून घेतलंय. आता फ्राय करून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतलंय. तेल चांगलं मीडियम गरम झालंय. ह्यामध्ये आता थोडं थोडं बॅटर ओतूयात. तेलात ओतल्यावर हे बरोबर आकार घेतं. ह्यांना अजिबात पसरवायचं नाहीये की वरून तेल सुद्धा सोडायचं नाहीये. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे छान फ्राय करून घेऊयात. आता साधारण 4 मिनिटं झाली आहेत, ह्यांना दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊयात. मस्त सोनेरी रंग आलाय. दुसऱ्या साईडला सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आपण यामध्ये घेतलेलं सगळं साहित्य कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण हे दुसऱ्या साईडला सुद्धा छान सोनेरी रंगात फ्राय करून घेतलेत. आता तेल निथळून काढून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे बघा किती सुंदर रंग आलाय ते. राहिलेल्या बॅटरचे पण असेच मालपुवे बनवून घेऊयात.
आपण जे साखरेचं पाणी बनवून घेतलं होतं ते मी एका पसरट भांड्यात ट्रान्सफर करून घेतलंय, त्यामुळे सगळे मालपुवे भांड्यात राहतील. आता आपण जे फ्राय केलेले मालपुवे आहेत ते ह्यामध्ये साखरेच्या पाण्यात ॲड करूयात. आता आपण हे साखरेच्या पाण्यात अर्धा तास मुरवून घेऊयात, म्हणजे मालपुवे गरम असल्यामुळे साखरेचं पाणी लवकर शोषून घेतील. तर आता आपण हे अर्धा तास साखरेच्या पाण्यात छान मुरवून घेतलेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप मस्त दिसत आहेत. ह्यामध्ये आपण फूड कलर वगैरे काहीच न वापरता बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ते आणि मस्त रसरशीत आणि मऊ लुसलुशीत झालेत. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.